नमस्कार. आज काय की मूड झालाय तो अशा गमतीशीर लोकांच्या विषयी बोलण्याचा. याचं शीर्षक वाचून तुम्हाला कळलं असेल. मी पहिल्यांदा सगळ्यांची क्षमा मागतो, कारण मी जरा नावात तोडफोड केली आहे. कामदासांचे मनाचे जोक. होय, कामदासांचे मनाचे जोक. आम्हाला माहित आहेत समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक. समर्थ समर्थ होते, ते रामदास होते आणि त्यांनी मनाचे श्लोक लिहिले होते. आजकाल समर्थांना विरोध करणारे कामदास निघालेले आहेत आणि हे कामदास आपल्या मनाचेच जोक करत फिरत आहेत. या शतमूर्खांना, म्हणजे नुसतं मूर्ख हा शब्द आता कमी पडेल आणि आपण वाईटात वाईट शब्द कोणते वापरू शकतो एवढेच, या शतमूर्खांना मनाचे श्लोक आणि मनुस्मृती यातला फरकच कळत नाही. ते म्हणाले आम्ही मनाचे श्लोक अभ्यासक्रमात घेऊ, हे म्हणाले तुम्ही मनुस्मृती अभ्यासक्रमात घेणार आहात. अरे काय गाढवांचा बाजार, लाथांचा सुकाळ असला कार्यक्रम. या गाढवांच्या जत्रेत लाथांचा सुकाळ झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे मुळात ज्या NCERTनं ठरवलंय की मनाच्या श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमामध्ये करायचा आहे, ते मनुस्मृतीचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करायचा आहे या भानगडीत बसले. बरं, मनुस्मृतीचा आणि लोकांचा काय संबंध? आता मनुस्मृती उपयोगात येणार नाही, तिचं काही समर्थन करण्याची गरज नाही, विरोध करण्याची गरज नाही. तिच्या कायद्यांना, मनुस्मृतीतल्या कायद्यांना जेवढं म्हणून काही आपल्या संविधानात घेता आलं आहे तेवढं संविधानात घेतलेलं आहे. मनुस्मृतीचे कर्ज कायदे आपल्या संविधानामध्ये आहेत, मनुस्मृतीमधले करार कायदे आपल्या संविधानामध्ये जशास तसे घेतलेले आहेत. हवं तर त्याचे सगळे दाखले करणार आहे, देणार आहे. फक्त ती वेळ आत्ताची योग्य आहे का, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. कारण मनुस्मृतीवरून ठोकण्याची सवय लागली आहे ना की ते आपलं ठोकत राहायचं, लोक निरुत्तर होत असं वाटायचं. ते एक शान आहे ना कोणतरी, ते माने यांना माने नावाचा, त्यांनी ठोकून दिलं, अमुक एक पुस्तकातले अमुक एका अध्यायातले अमुक एक श्लोक वाचा, मग तुमच्या लक्षात येईल की काय झालंय. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतल्या ज्ञानावर काय बोलता ते काय, ते म्हणाले थांबा मी सांगतो, दुसऱ्या अध्यायातला 246वा श्लोक वाचा, 215वा श्लोक वाचा, पाचव्या अध्यायातले 148 ते 155 एवढी श्लोक वाचा. सांगतो माने सबकी बारी आएगी, मनाचे जोक करून जमणार नाही, सबकी बारी आएगी. ते श्लोक काय आहेत, त्या श्लोकाचा अर्थ काय आहे, त्याचे तुम्ही लावलेले अर्थ काय आहेत, हे सगळं सांगतो. म्हणजे दक्षिणे लक्ष्मण यस्य, दक्षिणेकडून लक्ष्मण येत होता, वा जनका तुझी मजा आहे, असे आपल्या तोडीचे मराठी अर्थ लावून नसतं जमत माने, नसतं जमत. तुमच्या मनाच्या जोकवरती बोलावं लागेल. मी बोलतोय ते कामदासांच्या मनाच्या जोकावरती.
काय आहे त्या कामदासांना मनाचे जोक करण्याची, मी कामदास हा शब्द का वापरतोय लक्षात घ्या. जितेंद्रिय हा शब्द हनुमंतासाठी आहे, ज्यांनी इंद्रियावर जय मिळवला आहे अशा लोकांना जितेंद्रिय असं म्हणतात, जितेंद्र म्हणतात. आता जितेंद्र सगळे जितेंद्रिय असते तर आपला अभिनेता जितेंद्र होऊन आपल्या शरीराचे असे असे हातवारे करत बसला नसता. नाव जितेंद्र ठेवलं म्हणून सगळे जितेंद्रिय होतील असं नाही, बुद्धिमताम वरिष्ठम होतील तर अजिबात नाही. तो श्लोक बदलायची वेळ आली आहे. जितेंद्रियम बुद्धिभ्रष्टम वरिष्ठम म्हणायची सवय आलेली आहे अशा माणसांच्या. काही श्लोक बदलावे लागतात. तो बुद्धिभ्रष्टम वरिष्ठम, नुसते बुद्धिभ्रष्ट नाही आहेत, हे बुद्धिभ्रष्टाच्या मधले वरिष्ठ आहेत असं या काही लोकांच्या बाबत सांगावं लागतं. मी कामदास का म्हणालो जरा खास सांगतो, खास कामदास का म्हणालो. काय आहे, ज्यांना काय एक गाव आहे त्या Mumbai च्या बाजूला, मला तुम्ही कळवा हो त्या गावचं नाव, कळवा जरा, हां कळवा जरा त्या गावचं नाव, त्या म्हणजे विसरलोय म्हणून कळवा असं म्हणतोय, म्हणजे मी गावचं नाव कळवा असं नाही सांगत आहे, ते जवळ आहे म्हणे कुठेतरी. त्या कळव्यात दीक्षित डाएट फॉलो करणारे, म्हणजे काही जणांना ॲलोपॅथीचे उपचार जमतात, काही जणांना आयुर्वेदिक उपचार जमतात, काही जणांना होमिओपॅथीचे उपचार जमतात. अशा होमिओपॅथीतल्या डॉक्टरांचे दीक्षित डाएट फॉलो करणारे, असा डाएट फॉलो केला कीच आपल्या अंगात चेतना येते, मनामनात चेतना जागते, उर्मी येते असं ज्यांना वाटतं अशा लोकांना काय इंद्रियावर जय मिळवता येत नसतो, म्हणूनच ते दीक्षित डाएट फॉलो करतात. दीक्षित डाएट फॉलो करून चेतना मिळवावी असा प्रयत्न करतात आणि मग त्यांचं अशा नको त्या सल्ल्यानुसार दीक्षित डाएट फॉलो केला की अर्ध अंग कसं चवताळतं, अर्धांग म्हणजे अर्धांग असं शरीराचं म्हणतोय, नीट नाही खाल्लं की अर्धांग जरा खराबच होतं की तुम्ही उगाच त्याला अर्धांगिनीकडे वगैरे घेऊन जाल. तर या अशा दीक्षित डाएट फॉलो करणाऱ्या आणि त्यातून चेतना मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांचं अर्ध अंग कसं संतापतं, रागावतं, ते कसं त्रास द्यायला लागतं हे माहीत असणारे कामदास, हे माहीत असणारे कामदास उगाचच मनाचे जोक करत राहतात, कारण त्यांना मनाचे श्लोक कधीच कळत नाही. या कामदासांनी मनाच्या श्लोकात वाईट काय ते सांगावं जरा. काही मनाचे श्लोक तुम्हाला मी वाचून दाखवतो, काय वाईट आहे सांगा. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो.
मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. ऐकलेत का? हे ऐकल्यावर तुम्हाला काय वाईट आहे असं वाटतं? काय काय वाईट आहे याच्यामध्ये? सगळं चांगलं तर सांगितलंय, छान छान सांगितलंय. उलट मनाला पापबुद्धी नको म्हटलंय, विकार वासना नको म्हटलंय, विकार नको म्हटलंय, वासना नको म्हटलंय, उगीत चेतना येण्यासाठी दीक्षित डाएट फॉलो करायला नको, शरीराला त्याचा त्रास होतो, कधी पूर्ण शरीराला त्रास होतो तर कधी अर्ध्या अंगाला त्रास होतो, असं सांगून ठेवलंय ना. बरं, ते दुसरे एक कामदास आहेत, यांचं त्या नटरंगमधल्या गुणा कागलकर सारखं आहे. नटरंगमधला गुणा कागलकर माहिती आहे ना तुम्हाला? तो गुणा कागलकर म्हणे भला पैलवान होता, म्हणजे आपल्या भुजात बळ असलेला होता गुणा कागलकर, है की नाही, भुजात बळ असलेला ताकदवान होता. पण या गुणा कागलकरला पोटासाठी किंवा तमाशा उभा करण्यासाठी रोल कोणता करावा लागला? होता पैलवान, पण रोल कोणता करावा लागला? पैलवानकीचा नाही करता आला, तिथं ते आपलं घ्याना विडा द्याना सुपारी हेच करावं लागलं ना. मग त्याला आपल्याकडे काय म्हणतात? या अशा रोल करणाऱ्या माणसाला काय म्हणतात? म्हणजे भुजात बळ असेल तरीही नावात काय ते बघितलं पाहिजे ना, नावात काय ते बघितलं पाहिजे. तेच म्हणतात ना, नावात काय ते. तर या गुणा कागलकर सारख्या वागणाऱ्या नावात गुणा कागलकरची अभिनय असणाऱ्या या माणसांना देखील कामदास असंच म्हणावं लागेल. कोणी एक अभिनेत्री होती म्हणे, त्याचं काय? बरं, ते प्रकाश महाजनांनी एक भाषण केलं होतं, मनसेच्या प्रकाश महाजनांनी राज्यसभेच्या उपस्थितीमध्ये, कोणत्या की बाईच्या शाळेत शिकायला जात होता तर तिथं काय शिकलं होतं माहित आहे असं सांगितलं होतं. जरा ते कुठल्या कुठल्या बाईच्या शाळेत शिकायला तुम्ही जात होतात हे आम्हाला माहित आहे असं म्हणाले होते. इंग्रजी शिकायला जात होतात ते आम्हाला माहित आहे असं म्हणाले होते. अहो, ज्यांच्या आयुष्यात गुरुला स्थान नाही, ज्यांच्या आयुष्यात आनंदाला स्थान नाही, त्यांनी या इंद्रियावर जय न मिळवलेल्या माणसांच्या विषयी बोलावं आणि आपल्याच मनाचे जोक पुन्हा सांगत सुटावेत. हे धंदे बंद करावेत. मनाचे जोक सांगणं बंद कराल तर आपण कामदास असणं काय आहे हे सगळ्याला सांगावं लागेल आणि या कामदासाच्या मनाचे जोक ऐकून लोकही हसू लागतील, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.